नमस्कार मित्रांनो, तर सकाळी काय लय शाळेत सोडायला थोडासा उशीर झाला दिदूला, त्याच्यामुळं काय ब्लॉग आम्ही काय शूट केला नाही. आणि त्याशिवाय रात्री, काल रात्री बंटू आणि दीदी आणि हे आमचे शेजारचे बारीक पोरं, तर त्यांच्यामुळं लय उशीर झाला.
राम.
काय गाडी ठेवायला काही दिलीच नाही यांनी, आणि रात्री साडे दहा अकरा वाजेपर्यंत नुसतं खेळतच होते, त्याच्यामुळं काय नंतर काय शूट करता आलं नाही. तर मी आज दुपारी म्हटलं की जरा आजचा कालच्या ब्लॉगमध्ये आज आता दुपारचा टाईम आहे, दुपारच्या नंतर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आणखीन काय काय तुम्हाला बघायला भेटेल, तर तुम्ही ह्या ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि ही दीदी आता शाळेतून आली, आता तिला ट्युशनचा टाईम, आता ती जेवल नाश्ता. आणि ह्या आता शाळेतून येता येता ह्यांनी काय आणलंय बघा. आता ही मोनिका समोसा खात बसली,
समोसे. मिरची.
मिरची, आणि दीदी पण खाते. आणि हा आपला छोटूसा बंटू,
छोटूसा मुकूसा.
त्याची डेली रुटीन फोन बघणे.
हा त्याची डेली रुटीन, तो पण जातो दिदूला आणायला, आणि आता आल्यावर मग फोन बघत बसतो, जेवताना फोन बघतो आणि खेळताना फक्त फोन नाही बघत, है ना.
हा, आणि बाहेर जाताना कड्यावरच असतो. इथं असं कड्यावर बसतो आणि येतो मम्मी सोबत. आणि शाळेमध्ये आला ना, एक साईडला असं उभं राहतो सगळ्यांना बघत.
<laughs>
मग त्याला आवाज दिल्यावर मग येतो तो.
हा, आणि गाडी आणि बंटूची गाडी कशी आवडली त्याबद्दल पण आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा की गाडी कशा पद्धतीने काय आहे, चांगलं आहे, त्याचं कार कलेक्शन कसं आहे, है ना.
मम्मा कशी आवडली. पण तो जास्त खेळत नाही, म्हणजे कधी मनाला आलं तर खेळ.
लाईक करा आम्हाला, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, पण खेळत नाही जास्त, बरोबर.
हा, त्याच्या मनाला आल्यावर तो तेव्हा खेळतो, नाही तसं खेळत नाही.
हा, नाही तर हा
मग त्याची ती छोटीवाली आहे ना, तिनेच खेळते, मजा येते त्याच्यावर.
<laughs> हा दीदीची पण मजा होती.
आणि माझ्याकडे पण होती ना तशी पहिली, त्यामुळे ती माझी पहिली, तो नाही का माझ्या मामीचा मुलगा सार्थक, त्याला दिली, त्याच्याकडे होती. आता ती पण त्यांनी, तो पण नाही चालवत, ती तशी कोट माळावर ठेवलेली आहे.
हा, आणि कधी कधी हे बघा ही पण बसती त्या गाडीवर, ही पण चालवते, ही पण चालवते मस्तपैकी, है ना. हा बंटू हसतोय.
मस्त आहे ना बंटूची गाडी? बंटूची गाडी भारी आहे ना?
<laughs> हा, लय भारी गाडी.
आता आम्ही लोक चाललोय बाजारात, मम्मीला काहीतरी सामान घ्यायचं आहे म्हणून. तो तुम्हाला पण दाखवते, पण बाजारात जाणार आहोत. तर इथे बघा, हे पोरं इथे फुटबॉल खेळत आहेत.
सायकल.
बघा हा डॉगी कुठला ब्रीडचाच वाटतो, पण ब्रीडचा नाही आहे वाटतं, स्ट्रीट डॉग आहे तो. सो आता आपण चालत जाणार आहोत इथून.
बटाटे घेऊन जाता ना. उद्या डोसा नेते,
हा, डोसाने.
डोसा चटणी.
हा,
बटाणे
मम्मी आली आहे. राशन
कुठे चालली? पुवा पुवा. हा
राशन घ्यायला आली आता मम्मी इथे.
मला काय
ही पुवा, ही माझी मैत्रीण आहे पुवा.
कधीची मैत्रीण आहे ते कुठली सांग?
ही ना माझी चाइल्डहुड फ्रेंड आहे. ही माझी खूप जुनी मैत्रीण आहे. हे बघा, आणि ही पण बघा, ही पण ही पण ही पण हा, ही पण हर्षिका सारखीच लाजती.
ती लाजती. मग काय झालं?
काय होत आहे मग?
कितना बोले? हो भाई.
ए नाही, अंतरा दीदीची बहीण आहेस तू, कझिन आहेस तिची, माहिती आहे. तिच्या भावाला पण बघितलं ना मी आता येत होता तिकडून पाणी.
एक डबल थैली डालो ना.
हा
हे बघा, ही पुवाची मम्मी आहे.
सेठ, एक डबल थैली डालो ना.
तर राईस घेतलेले आहे मम्मीने. सो आता आम्ही लोक पुढे चाललेलो आहे अजून काय घ्यायसाठी. सो ते घेऊ आता. हे बघा, हे माझ्या पप्पांची मावशी आहे.
काय करा ना आपण.
<laughs> हाय, मी दीदी आहे.
कोण आहे? हा
हा, मी व्हिडिओ काढते.
व्हिडिओ काढती ना.
घ्यायला आली इथून नेती.
हा तांदूळ हा इथूनच नेते.
थैली आणायची असं अवघडल्यावानी.
नाही, राशनच भरत असते तिथून, पण आता या नाही महिन्यात ना डी मार्टमध्ये गेले आणि बाकीचं सामान आणलं. तिकडचं तांदूळ नाही मला पटत, त्याची सवय झाली ना, मग ते नाही पटत, मग तांदूळच घेतला.
हा, याच्यात खडे बिडे नाही ना?
नाही नाही, हे पंचेचाळीस नाही.
कशी देतो? हा,
हा तिखट भात होतो ना, यांना तिखट आवडतं.
तिखट व्हायसाठी घेतली.
हा आणि तिकडे ते घेतलं ना मग ते जुने असते, ते फडफडीत होते एकदम. मग कसं नवीन तिखट होतं.
बाय.
राशन घ्यायचं ते बाजार.
घेतले मग घे घेतले.
तर आता आम्ही लोक पोचलेलो आहे. सो आता रायनपार्क बिल्डिंग आलेली आहे. तर मम्मी तिथे पार्टी आहे, रेटी आहे. से बघा, हे आंबेडकर गार्डन आहे. सो तिथे आपली बिल्डिंग आहे. सो सो आपण इकडे जाऊया त्या बिल्डिंग पाशी. तर आपण
किती आहे का ती?
हा आली
अरे वो लिफ्ट पकड़ लिया भाई, लिफ्ट पकड़ लिया.
लिफ्ट येते आहे. तर तुम्हाला घरी गेल्यावर भेटू. आता आता बाजार बिजार करून आता घरी आलेलो आहे. हे बघा, तिथे बंटूचा फ्रेंड मास्कमॅन बनलेला आहे तो. सो हा बंटू बघू काय करतोय. बंटू थांबला होता आता. सो हे बघा, चिऊ चू चू, हे बघा भूत.
ते बघा भूत बनलाय भूत.
अरे बापरे, मी तर घाबरले, बापरे. चू. हा हा
बरे ना? युट्यूब चॅनल चालू केलंय आम्ही. लोक काय
घरी आले बघा इथं बंटू.
हा.
त्याला बाहेर जायचं आहे बंटूला. सो पप्पा इथे क्रेजी एक्स वाय झेड बघतात ते. सो मी पण थोडा वेळ रेस्ट घेते आणि क्रेजी एक्स वाय झेड तुम्हाला बघून भेटते. पप्पांनी स्पेक्स घातलेले आहेत.
हे बघा, आज मस्त काय आहे कुप्याचं कालवण, आ, हे काय कटिंग मस्त झणझणीत कर.
कुप्याचं कुप्पा कुप्पा कालवण. हा हा.
आणि हे काय आहे?
ते इडलीचं पीठ आहे. सकाळी दीदीला टिफिनला डोसा पाहिजे ना, मग त्याच्यासाठी आणलं.
हा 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 ठीक आहे, मस्त झणझणीत बनव. तोपर्यंत आम्ही
तुम्ही पण नाश्त्याला उद्या डोसाच खाताल ना?
हा
नाश्त्याला डोसाच खाताल ना तुम्ही पण?
खाईल ना, खाईल. तोवर आम्ही मस्तपैकी याचा ज्यूस काढतो आणि आपल्याकडं मशीन आहे ज्यूस काढायची. बंटू, ए बंटू, चल हेल्प कर. हे बघ ज्यू ज्यूस काढायला. हे बघा, आमच्याकडं मशीन आहे ज्यूस काढायची. दिदू सुरी घे बरं, सुरी. थांब थांब, मोबाईल ठेव तिथं, मोबाईल ठेव, ठेव ना.
वो छुपाने वाला हूँ। ये देखो गाइस, ये गए चांदी के सिक्के, यहाँ रखे रहेंगे। ये गाइस सोने की चेन है, उसको भी किसी रूम में छुपाते हैं क्योंकि हॉल में छुपाएंगे ना तो मिल सकती है कहीं पर भी। भाई स्पोर्ट्स क्लाइमैक्स के पीछे डालते हैं, यहाँ से डालते हैं, ठीक है, इसके ऊपर मैनुअल रखते। तो गाइस अब इस किट के अंदर जो स्लाइम एंड can kit है इसके अंदर है सोने की चेन। ये मुझे भी ध्यान रखना है कहीं मैं ही दूसरी किट में छोड़ के नहीं बैठ जाऊं। गाइस जो नथिंग फोन है ना, इसको सबसे इजी जगह पर रखता हूँ जहां कोई भी बंदा आते ही देख ले इसको, ठीक है। इसके अंदर रख रहा हूँ ये स्मार्ट वॉच, इन ड्रॉअर के अंदर डालते हैं अलग अलग चीजें। हाँ रस्सी कूदने वाली, ये मैं डाल रहा हूँ भाई इसके अंदर एक चॉकलेट। और गाइस ये जो कट्टे हैं ना, ये जो पीले और सफेद बोरे, ये मना कर दूंगा इनको नहीं खोलना है क्योंकि इनमें पर्दे वगैरह गंदे हो जाएंगे खोल के।
हे बघा, ज्यूस काढायच्या अगोदर पहिले गोड आहे का बघतो.
एक गेंद है मेरे पास में ये वाली, इसको मैं बहुत ऑब्वियस जगह पर रख रहा हूँ और ऐसे इससे ढक दूंगा बस कि ढक्कन पड़ा है।
हम्म
भाई थर्ड रूम है यहाँ पर, अब तो सही कैसे करूँ,
गोड आहे. याचं गलास कुठे आहे मोनिका? आणि ते याचं हे कुठे आहे ते दाबायचं?
अरे इसमें डाल रहा हूँ और दूसरे डब्बे के अंदर डाल रहा हूँ भाई छाता। बारिश और मच्छर दोनों से बचेगा तो दोनों डब्बे देखेगा। तो भाई ये जो ड्रायर है इसको मैं यहाँ लगा रहा हूँ।
मला वाटतंय ज्यूस काढायच्या.
भाई ऐसे हम पैसे भी छिपा सकते हैं, लेकिन अगर डबल टेप नहीं दी ना तो नीचे
बंटूनी काल घेतलं होतं ना,
हा घेतलेलं तिथंच कुठं तरी टाकलं.
गिर जाएगा और मैं नहीं चाहता हूँ वो पैसे दिखे किसी भी हाल में। भाई ये है स्टोर रूम और इसमें बहुत सारी
एक पोरगा ना काहीच जाग्यावर ठेवत नाही,
बंटू हे कुठे टाकलं याचं
जगह है। तो भाई जो
इकडे इकडे
ज्यूस
किचन है ना
तिकडे टाक.
काढायचं ते असं वर दाबायचं.
उसमें डालूंगा मैं ये बैंगन, ताकि किचन में किचन वाली चीजें ही मिले।
इथे आहे का बघ,
और इसको खोल लेते हैं, ये रखे दो बैंगन और भाई ये चली गई इस पन्नी में यहाँ पर मिर्च।
नाही खाली.
तो डिटॉल का साबुन इनको ढूंढने के लिए बड़े ध्यान से देखना पड़ेगा, यहाँ रख दूंगा मैं, पन्नी के
बंटू असं का करतो रे?
गाडीमध्ये आहे का बघ.
साथ रखी है। भाई मटके के लिए मैं सबसे कीमती चीज ले आया जो कि है पैसे, और मैं सबसे नीचे वाले में भी नहीं रख रहा हूँ।
बंद कर. आता ह्याला सोललं आणि हे मशिनरी मध्ये टाकायचं आपल्याला.
किसको मारा, ढक्कन को मारा क्या? अरे यार ढक्कन के नीचे मेरी गेंद रखी थी।
हे बघा ह्याच्यात टाकलं. हे बघा अजून एक ह्याचं हे करायचं.
शशि को पहली चीज जो है वो मिल चुकी है भाई। भाई इसके अंदर कुछ नहीं है यार। अरे भाई एक भी चीज नहीं मिली मेरे को अभी तक यार।
हे बघा इथं, मग हे असं याचं वरचं इथं मोनिका एक हे दे, राहू दे चल.
त्याचा ग्राइंड करायचं नव्हतं.
हे बघा, हे बघा कसा ज्यूस निघतो.
सिर्फ शशि को मिली है।
हे बघा इथून,
बबलू और शशि अपने डब्बों के अंदर ढूंढ रहे हैं। हमने अपनी वीडियो ऑन कर रखी है, आपको। ओ भाई शशि जो है अपने डब्बों के अंदर ऐसे
हे बघा किती मस्त ज्यूस.
मुझे लगता है चला गया है और हम लोग यहाँ से निकल सकते हैं। बबलू देखो ऊपर चढ़ रहा है भाई, सीढ़ी के अंदर बबलू चढ़ रहा है। बबलू ध्यान से चढ़ना। भाई बबलू ऊपर जा रहा है। अरे बबलू हाँ तो डर तो लगेगा इतना ऊपर चढ़ेगा तो।
मला वाटतंय ह्याच्यामध्ये पण ज्यूस आहे. धर बंटू, हे बघा एका मोसंबीने एवढा ज्यूस निघलाय.
भाई अब किसी और कुछ नहीं मिला।
अरे थोडासा
हा धर पे.
कसं आहे?
त्यापेक्षा त्यापेक्षा मोसंबीचा ज्यूस खाण्यापेक्षा जो आतमधलं जे असतं ना ते पण आपल्या शरीरात गेलं पाहिजे. त्याच्या कुठला साबण?
और शशि को इस डब्बे में ढूंढ लिया और उसने फिर अंदर डब्बा देखा ही नहीं।
हमाम साबण आहे ना, हमाम
हमाम. आणि लक्सचा?
पहले बबलू चढ़ के आया था, अब शशि चढ़ के आया, जैसे शशि को कुछ मिल जाए।
ते पण
अरे यार, बड़ी चीजें करोगे यार, सारी छोटी मोटी मिल रही है बस।
नाही कमी होत.
भाई ये तो नहीं हो सकता कैसे चलूं?
त्याच नाही ग, त्याचा विचारलंच नाही आपण.
आता पे पेर्स नव्हता काय?
नव्हता
नव्हता?
मग नाही आणला.
मग नाही आणला ना? चल जाऊ दे, नाही आणला.
उद्या परवा बघत परत आणायला.
हा, ठीक आहे.
बघा आता आम्ही लोक इथे जेवायला बसलेलो आहे. हे बघा कुप्याचं कालवण आहे, फिश कुपा.
कुप्याचा कालवण, फिश.
सो पप्पा पण तिथे जेवतात ते. सो मी पण इथे जेवून घेते, मग तुम्हाला जेवून झाल्यावर भेटतो. ओके, मग
एक मिनिट.
बघा बंटू काय बोलतोय, माती आहे तुझ्याकडं.
पण तुला उसळ केली.
त्यांनी बघा ती माती दिवाळ्याची काढली आणि इथं बघ, हा बघा बंटू मच्छीचं कालवण खात नाही म्हणून बंटूला उसळ केलेली आहे.
बटू मच्छीचं कालवण नाही खात ना?
हे बघा, हे बघा, हे बघा कसा बसलाय. हा हे बघा आता हा गपचूप गपचूप माती खाणार.
पडशील रे.
तर आमचं आता जेवण बिवण सगळं झालेलं आहे. सो आता झोपायची वेळ झालेली आहे. इथे पप्पा पण झोपलेले आहेत. पप्पा पप्पा बघा,
हा, चला, good night, good night.
Good night. हे बघा इथे मम्मी पण झोपली आहे, पण मम्मीची जागा ही आहे, मी जिथे झोपले. बघा बंटू, हा तो नहा रहा है, वो आंघोळ करताय. सो तुम्हाला आजचा आमचा दिवस कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटला तर विसरूच नका. सो आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. सो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.